हिंदवी सेनेच्या वतीने महाआरती आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन विरूपाक्ष मंदिरामध्ये बुधवारी केले होते. या कार्यक्रमाला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या, तसेच आरती करून दर्शन घेतले. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना आणि पनवेल हिंदवी सेना संघटनेचा पहिला वर्धापन दिन बुधवारी साजरा झाला. या दिनाचे औचित्य साधून हिंदवी सेनेचे निलेश पाटील आणि परेश मुरबाडकर यांच्या वतीने पनवेल शहरातील विरूपाक्ष मंदिरामध्ये महाआरती आणि हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, वर्षा ठाकूर, अर्चना ठाकूर, मित्तल पाटील, प्रीतम म्हात्रे, केदार भगत, रुपेश नागवेकर, पत्रकार संजय कदम, विशाल सावंत, प्रकाश वाघे, दिनेश गिल्डा, राकेश ठाकरे, संजय मुरकुटे, ॲडव्होकेट रुपाली चव्हाण, शिल्पा पवार, सुजाता नलावडे, अश्विनी मुरबाडकर, सविता मिश्रा, वैभव आंग्रे, कुणाल जैतपाल, हेमंत अधिकारी, भूषण पोवळे, गिरीश चव्हाण, आकाश भाटी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
या संघटनेच्या उपक्रमांच्या माध्यमातून आपण सगळेजण केवळ संघटनेशी नाही तर या उद्देशाशी जोडला गेलेला आहात. मी आपल्या सगळ्यांनाच या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या उपक्रमांना गेल्या वर्षात आपण सुरुवात केली, त्याच्यामध्ये फेरीवाले आणि त्याच्यामध्ये घुसलेले बांगलादेशी आणि रोहिंग्या याच्यावरती काही अंशी अंकुश बसलेला आहे. पण तेवढ्यावरती न थांबता आपण ज्या अन्य वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम सुचवलेले आहेत, पनवेल शहरामध्ये बांगलादेशींचा शोध सुरू झाला, पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये सर्वत्र तो शोध सुरू झाला आणि ज्या बांगलादेशींचा शोध लागला त्यांना अटक झालेली आहे. आता याच्या पुढचं पाऊल तुम्ही सांगितलं की जर शासनाच्या योजनांचा असे बांगलादेशी जर काही फायदा घेत असतील तर पनवेल महापालिकेला मी सुद्धा या ठिकाणी आग्रह धरेन की त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे जे प्रूफ म्हणूया आपण दाखले दिलेले असतील ते तपासून पाहिले पाहिजे आणि ते जर चुकीचे आहेत असं निष्पन्न झालं तर यांना तुरुंगामध्ये बंद केलं पाहिजे आणि शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा देखील त्यांच्यावरती दाखल झाला पाहिजे. याच्यासाठी आपण पाठपुरावा करूया. वेगवेगळ्या मार्गानं या शहरामध्ये आपण सर्वजण गेल्या वर्षाच्या 22 जानेवारीपासून या देशामध्ये हिंदुत्वाची जी चेतना ही जागृत झालेली आहे ती आता न थांबता याच पद्धतीनं पुढे जात राहावी यासाठी हिंदवी संघटना काम करते आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या संस्थांचं, परिवाराचं याला पाठबळ लाभत आहे आणि त्यामुळे या उपक्रमांमध्ये अधिकाधिक भर पडत राहो. आज इथं उपस्थित सगळ्या भगिनींच्या आशीर्वादानं या आपल्या सर्व अशा पद्धतीच्या उपक्रमांना यश लाभो अशा पद्धतीची या निमित्तानं मी सुद्धा महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो.
जे बांगलादेशांचे आहेत ते कलिंगडाला काय मारतात इंजेक्शन आपल्याला घेणं नाही. बांगलादेशी रोहिंगा कुठेही दिसला, प्रशांतजी आहेत, आम्ही आहोत, सगळे या ठिकाणी उभे आहोत. ताटपणे सांगतो, कुठेही दिसला, कुठेही कळलं आणि आम्ही शोधतोय. आम्हालाही काही ठिकाणच्या टिप्स मिळाले, त्या त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत, तहसीलदारला भेटणार आहोत, प्रांतांना भेटणार आहोत, त्यांना लिस्ट देणार आहोत. लिस्ट नसेल तर त्यांच्याकडून लिस्ट मागणार आहोत. जर चुकीचं झालं असलं तरी त्यांना सुद्धा घरी बसवण्याचं काम करणार आहोत. त्यामुळे आम्ही 100% ह्या रोहिंग्यांना आणि बांगलादेशांना पूर्णपणे आपल्याला बाहेर काढायचं आहे. आणि आपल्याला वंदे मातरम म्हणणारा, त्या ठिकाणी जनगण म्हणणारा, या तिरंग्याला वंदन करणारा हिंदू भक्त तयार करायचा आहे, एवढं त्या ठिकाणी सांगतो. निलेशजी, तुमच्या सर्वांच्या संघटनेच्या मागे आम्ही ताटपणे उभे आहोत, एवढं त्या ठिकाणी सांगतो. धर्माचं रक्षण करण्याचं आपलं जे काम आहे ते आम्ही प्रामाणिकपणे करू, एवढं सांगून थांबतो.
आज आपल्या पनवेल शहरामध्ये पनवेल पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत काही लोकांना घरं मिळाली आहेत, त्यांची यादी जाहीर झालेली आहे. साहेब, मागे सुद्धा आम्ही तुम्हाला बोलवतो. त्या यादीमध्ये बहुसंख्य त्या ठिकाणचे लोक जे आहेत त्या एका कम्युनिटीचे आहेत, पण आमचा त्या कम्युनिटीचा विरोध नाही आहे. पण त्याच्यामध्ये आम्ही जर आरोप केला होता तर त्या एरियामध्ये जर झोपडपट्टीमध्ये बांगलादेशी राहतात आणि जर त्याच्यानंतर त्या ठिकाणी 5 ते 6 बांगलादेशी पकडले आहेत. आमचा असा अजून असा आमचा संशय आहे तर त्या यादीमध्ये सुद्धा बांगलादेशी असू शकतात. तर त्या याद्यात आमचा तुम्हाला निवेदन आहे की ती यादी मतदारांना पुन्हा एकदा कॅन्सल करावा, पुन्हा नव्याने नोंदणी करून त्यांचे सर्व कागदपत्र चेक करून त्यांची पुन्हा त्यांना संधी द्यावी. आम्हाला त्यांचा म्हणणं नाही की त्यांना संधी देऊ नये, पण ती यादी पूर्ण तपासून पेपरवर आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे खाते, त्यांचे पुरावे, जन्मजात पुरावे, कुठे कुठे जन्म आले, त्यांचे आई वडील कुठे आहेत हे पुरावे. कारण की आता आपल्या इथेशी रेशन कार्ड डुप्लिकेट मिळतोय, पॅन कार्ड डुप्लिकेट मिळतोय, आधार कार्ड डुप्लिकेट मिळतोय, ह्या गोष्टी होत आहेत. साहेब, आमची विनंती तुम्हाला आहे तर तुम्ही ह्या गोष्टीवर जरा लक्ष घालावा आणि ह्या बाहेरचे जे बांगलादेशी येत आहेत त्या बांगलादेशांनी जो काय प्रकार केलेला आहे तो थांबवावा.